नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक या चॅनलवर मी राहुल आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम स्वामी महाराजांना मी नमस्कार करतो. आज मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. जर त्या मंत्राचं तुम्ही पठण केलं तर तुमच्या घरातील हरवलेली व्यक्ती किंवा घर सोडून गेलेली व्यक्ती परत येण्यास नक्की मदत मिळेल. फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा आणि या मंत्राचं पठण करा. तर तो मंत्र असा आहे: ओम क्लीं कार्तवीर्यार्जुन नाम राजा बहु सहस्रवान यशस्मरण मात्रेन गतनश्च लभते क्लीम ओम. ओम क्लीं कार्तवीर्यार्जुन नाम राजा बहु सहस्रवान यशस्मरण मात्रेन गतनश्च लभते क्लीम ओम. हा मंत्र नक्की नक्की पठण करा, जेणेकरून तुमच्या घरातील हरवलेली व्यक्ती, घर सोडून निघून गेलेली व्यक्ती नक्की येण्यास मदत मिळेल. जर तुम्हाला हा मंत्र समजला नसेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण नक्की टाकून देतो आणि तुमचा मंत्र पाठ पण होईल. आणि जर तुम्ही या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.